हाय गाईस, आज ना माझ्या मम्मीचा बर्थडे आणि मी स्कूलला चालली म्हणून मम्मी मला फुल रेडी करते. आणि अं, मम्मा तर कुठे तर बाहेर चालली आहे, म्हणजे मला नाही माहीत पण चालली आहे. आणि संध्याकाळी तर आणि बघा माझ्या मम्मी आली. संध्याकाळी आम्ही मॉलला जाणार आहे. मॉलमध्ये पण तुम्हाला भेटू आम्ही. मम्मी शिवाय मला काय देणार नाहीये कुठे म्हणून. आता बाय.
आता थोड्याशा रील्स केल्या आम्ही दोघींनी. रुईला स्कूलला जायला टाईम होता, तर काय करणार, टाइमपास बनवून टाकले रील्स. ट्रेन निघायला टाइम होता, मस्त कार्टून चाललेला, टॉम अँड जेरी. ज्योत बस. बसंती. ही खादाड.
खा ना.
नकोय मला.
मग कशाला घेतलं?
तू नाही खाणार म्हणून मी घेतलं.
अंगात गेला.
आणि मग काय झालं? इथे नको व्हिडिओ चालू आहे. चल.
दर्शन करून जरा आम्ही मंदिरात बसलो निवांत. हम्म. तर आमचं दर्शन झालंय, आता आम्ही चाललोय घरी.
हे तिथे तर ना.
कुठे हो?
पाण्यात.
चल जाऊ. पहिले हे तर देऊ, चल. Follow me. आधी इकडे त्या मंदिरात जाऊया का?
आधी मंदिरात जाऊया, पाऊस आला.
नाहीतर मग हे पिशवीमध्ये टाकूया. बा इकडनंच आहे, चल जाऊन येऊया घेऊन. चल.
जवळ आहे.
हा चल. तेव्हा पण आम्ही आलो तेव्हा खूप पाऊस होता. चल.
अरे बिना चपली. इथलं कधी माहित पण नाही.
मला गेल्या पावसाळ्यात समजलं.
तुळशी द्या का ना आपली.
कसं वाटलं?
एकदम मस्त.
मस्त एकदम.
दहा पंधरा पंधरा वर्षाने आलो ना.
दर्शन पण मस्त झालं पटापट. धावा.
अरे हो, याला घे.
हा बघा. चल येतो आमच्या बरोबर.
त्याला एक पेढा आहे.
मागे मागे यायलाच होती. जागे.
नाही तर
ज्योती मला पाण्यात ढकलणार आहे. नाही, आजच्या दिवशी तर नाही मला मारायचं बाबा.
तुला ढकलूनच देते आज. आज ढकलूनच देते तुला.
माझी इच्छा नसताना ज्योती मला जबरदस्ती करून घेऊन चालली आहे. सो बघूया.
चला निघायचं का? मग वेळ लागेल.
चला.
हळूहळू सर. पोरांचं झालं का? काही लावलं का?
ए बाबा,
इकडे ये ना उलट.
टाइमपास.
ए व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
मला याच्या आहे नाही. हॅलो.
नाही तर काय माझा पार मानच गेली का माझी.
मजा येते, मजा.
जाते पाणी निळं नाही, हिरवं हिरवं आहे.
हिरवगार आहे.
पागल पिसो चला.
मी गेले ना आडवी पाय.
मम्मी, पाणीमध्ये हात टाकला ना.
ए व्हिडिओ चालू आहे बाबा, कशी
बस जरा चल.
येताच काढ फक्त. हे बघ.
बघ ज्योती भेटतोय का?
नाही ग, भेटतच नाही.
खूप वर्षातून असे एकत्र आलोय आम्ही. भारती, तुम्हाला दोघींना पण आम्ही जाम मिस करतोय.
काय नाही, मी नाही मिस करत.
ए मी करते दोघींना पण मी.
आपण दोघीच बरे.
ही झाल ही झालकी ही नाही करत.
तू कर हो, लगेच मी करते.
अगं ते नंतर
एकच राहू दे फक्त ग.
ए बाबा गाणं पण टाकलं. ए, ठीक आहे, चालू कर.
देऊ का मोदक? देऊ का? सगळे मोदक इथे संपवून टाकते.
मग अशी भारी उडलेले ना.
मग काय,
झेलायलाच लागेल आता लग्न केलंय तर. दे इथे, छत्री आणलीच नाही ना, सोड.
तू तो तिकडे आल्या, मी पकडते आल्यापासून
माझ्या नवीन नवीन रेनबो छत्री.
आल्यापासून मी पकडते आणि मला भिजवते.
तू तुझी आणली का नाही पण?
जाऊ दे, मी भिजते मग काय,
वीज उद्या ताप आल्यावर बोलू नको.
तुझ्यामुळे झालं. जेवण वगैरे पाठव मग.
हम्म. भारी वाटतो ना?
मनाई सोडण्यास मनाई आहे.
भारी वाटतो फुल ना?
ज्योतीला
फुलवा. हा, आखी फुलांची बागच लाव डोक्यात. काय भारी पाऊस येतो.
हा छत्री खोलत नाही ग तुझी.
काय बघतेस? का मला व्हिडिओ नाही काढून दिला? पाऊस येतोय बघ या साईडला.
मंदिराचा झेंडा
जेवण वगैरे करून आता आम्ही निघालो घरी जायला. पोरं शाळेत नाही येत असतील. चल चल चल, बोल बोल पल पल. फायनली ट्रेन भेटली आणि एवढी ट्रेन खाली आहे.
ती पाल इथे कुठे आली का?
Three hours later.
चला आता टिटवाळ्यावरनं आलो आणि आता आम्ही चाललोय तिघ जण.
आणि माझे आणि सगळं चांगले वाटतंय. हा हा
चल, खूप छान दिसत. चला, लाईट बंद करा.
मला तर केसामुळे थोडीशी चांगलं वाटत.
चला आता आपण तिकडे गेल्यावर भेटूया.
अरे कुठे झाले बघ,
बॉटल घे पिलू.
कुठे आहे?
चला निघलो आम्ही.
हो, आणि त्यानंतर काय होतं आहे, आपण टी एल आर पण आपला आहे ना, तो टी एल आर पण म्हणजे जो टी एल आरचं काम आहे ना, तो पण थोडासा वेगळ्या पद्धतीने करायचा.
काय ट्रॉफी.
रु झोपली पिल्लू?
नाही.
उठली का?
पाठीमागे
ठीक आहे, चालेल. मग तू खेळा का, आम्ही थोडस जरा शॉपिंग करतोय.
कारण तिथली दीदी आहेत ना, ते माझ्या ओळखी.
हा, ते तुझ्या ओळखीचे झालेत ना आता.
हा.
कार्डला रिचार्ज करायला काय असं वाटतं थोडस.
आई मला बिर्याणी खाली बसवली.
चालेल खाली.
आणि बिर्याणी वरती खाली येते.
कुठे जाते रू, इथे का तिकडे?
अरे आपण रोज आत्ता वाला इंडिया इंडिया का लावतोय रे? काय सजून नको पाठवू.
तुला मी सांगितलेलं ना आपण रील करूया म्हणून.
बाबा, पंधरा ऑगस्ट मला काय तू सजून नको पाठवू.
ओ वाव, आज पण खेळणार आहे का बाबू
काय
ते टॉईज वाला?
खाली मला भेटवते वापस काय टाकून गेलं.
हळू पण.
मम्मी खाली झोपता नाही.
हा ठीक आहे, चालेल.
पिया पिया पिया. बघितलं का मम्मी?
हा मी जाऊ का आता? बाय. हळू खेळ. चला ना तेच खेळूया ते वाला.
काय
चला इस बार देखते लग क्या है. थोडा मागे, थोडा तिकडे करा.
थोडं तिकडे का असं करू का?
हा सॉरी, दरवेळेस देव आपली साथ नाही देत.
हा, कसला जोरात मारला त्यांनी. ती ट्विटी बघा ना. हो, कर चल बघू, देखते. मी सांगत नाही तुम्हाला, तुम्हाला पटेल तसं करा. असं होता तुमच्यामुळे मला मोबाईल किती असं पकडायला लागतो भाई. तो पप्पा तिथे जाऊन थांबलाय आपल्यासाठी. पप्पाचा कार्ड खाली पडला तरी समजलं नाही. खाली काहीतरी पडलंय बघा. वाट बघताय धावरे.
आ, मला ना जायचंय, मी अजून ना वेट करू शकत.
रू रू
नो एक स्पून मिलेगा नॉर्मल.
व्हाईट पण चांगली लागते.
मला बोलतोय
नाही, रुईला आणते व्हाईट प्रॉन्स.
नको वाट. गुलाबजामुन होते.
एक गुलाबजाम घे घे.
नाही, मला खायचं.
बघू एक दे.
सगळे माझे फेवरेट फेवरेट आलं तर मी.
पाहिजे आईस्क्रीम
हम्म
बघा पाहिजे.
ब्राउनी आहे, फालुदा आहे. नूडल्स पाहिजे तुला?
का ग?
किती पाहिजे हे? कसं गेलं? थांब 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 थांब.
थांब
किती पाहिजे अजून एक?
बस. तुमच्याकडे काय आहे? त्यांनी पंखा बंद केलाय.
Cloud that across the sky.
बाकी
I see on the sea, but cloud that across the sky.
अजून झालं नाहीये.
हा तो मंथ एंड पण नाही मग. हा
खूप खूप दमलोय आम्ही खाऊन खाऊन. आणि रुईला तर नखरेच चालले त्यात.
हा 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 हा
मी आता जेवल आई मम्मा, मी आता
असा इथून काढता.
बार्बेक्यू मध्ये माझा बर्थडे सेलिब्रेशन केला आणि हा गिफ्ट माझ्यासाठी सरप्राईज होता.
हा काप काप काप. सॉन्ग नाही लगा यार.
मम्मा मी अरे मम्मी काय
मी येतो त्यांच्या.
बसा तुम्ही.
कुठे आलो यार?
हात दाखव.
तुम्ही कार्ड घ्यायला आलते ना घरी परत?
हा?
तुम्ही कार्ड घ्यायला आलते ना?
कधी
आपण निघालो तेव्हा.
आल्यापासून? हा,
नाही नाही, मला आल्यापासून दिसली नव्हती, पण मी जेव्हा तुम्ही आले, आई नाही केलं, तुम्ही आले ना, बसा,
आली ना? बोल ना.
तुम्ही आले तेव्हा मी टीव्ही जवळ कार्ड बघितला.
हाँ
तर असं सीन आहे की मी तो कार्ड बघितला टीव्ही जवळ आणि मी पहिले जाऊन माझा मोबाईल बघायला गेले.
आप केक कटिंग के टाइम पे गाना नहीं लगाया यार तूने यार, गाना नहीं लगाया. गाना केक कटिंग के टाइम पे नहीं लगाया, लेट लगाया ना.
थोडा लेट, एक मिनिट लेट हो गया. ठीक है, चलेगा.
लेकिन टेंशन मत ले, एक्सीलेंट दे दिया आपने, एक्सीलेंट दे दिया. बरोबर.
मॉल बंद.
आता तुम्ही सारखे सारखे बघणार.
ए मम्मी, मॉल बंद.
इतनी खुशी.
मम्मी, मॉल बंद.
चला, आता आम्ही चाललो घरी. नाही, घरी नाही, उल्हासनगरला.
ए चले, कशाला हे घ्या ना.
बाबू, पप्पाला बोल, माझे पैसे वाचले पप्पा.
काय? अरे नको अरे, अगं अगं थांब थांब थांब. कुठे जायचंय? दाखव दे.
खाली दाखव, खाली. चल.
उल्हासनगर, उल्हासनगर. हा ना, उठ तरी, उठशी तरी सही.
ए, पप्पाने गिफ्ट दिला आणि तू काय देणार आहे मला गिफ्ट?
काय दिला?
मग हे काय दिलं पप्पाने मला?
अरे, दिला ना मी पण.
तू काय दिलंय? ओ, हिने केक कधी दिला हो मला? इधर बाबू.
दे यार.
हा.
चला, तुम्हाला काय प्यायचं आता?
नाही, मला नको.
बियर बियर काय?
कोण तू पाहिजे असेल तर नक्कीच खेळ.
चला मग घेते.
बट उद्या.
बट उद्या.
बट उद्या.
चला.
मी आलो घरी.
म्हणजे दोन दोन. पप्पा, तू किती पायऱ्या चढतो पप्पा?
दमली आज जाम.
Two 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 two
हा,
Bye bye.
तू सोडतोय तुझा.
रू, बाय करतेस ना तू?
हा,
बाय कर.
मी फोनवर चढतो. बाय.
जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा.
bye.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.
Bye bye.
हे अच्छा, कसं झालं?